नमस्कार दर्शक हो, Jay Shriram Bharat News पंधरा बारामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. जय
शेत तेथे रस्ता, शेत तेथे रस्ता, शेत तेथे रस्ता, गाव तेथे समृद्धी.
श्रीराम भारत न्यूज पंधरा बारा पंढरपूरमधून या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी समोर येते. राज्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला दर्जेदार शेतरस्ता मिळू दे म्हणत पंढरपूरच्या पांडुरंगाला साकडे. शरद पवळे, महाराष्ट्र शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे. चलो आझाद मैदानचा नारा देत पंढरपूरमध्ये जनजागृती. महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते माननीय श्री शरदभाऊ पवळे यांच्या अध्यक्षतेखाली पंढरपूरमध्ये एकवीस एप्रिल व बावीस एप्रिल रोजी मुंबई आझाद मैदान येथे होणाऱ्या आंदोलनाची पूर्वदिशा तसेच जनजागृती करण्यासाठी पंढरपूर जिल्ह्यातील विविध तालुक्यातून आलेले शेतकरी तसेच या चळवळीचे समन्वयक यांची संयुक्त बैठक व पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे शरद पवळे यांनी बैठकीला संबोधित केले. सरकारने राज्यातील सर्व शिवपानंद शेतरस्त्यांच्या सरसकट हद्द निश्चित कराव्यात, वहिवाटीच्या रस्त्यांना गाव नकाशावर घ्यावे, तहसील प्रांत कार्यालयामध्ये प्रलंबित रस्ता केसेस तातडीने निकाली काढावेत, शेतरस्ते बंद करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, शेतकऱ्यांना मोफत शेतरस्ते देण्याची घोषणा देण्यापेक्षा प्रत्यक्ष कालावधी जाहीर करून मागेल त्याला दर्जेदार शेतरस्ता देण्यात यावा, अशा विविध मागण्या कायदा करून शेतरस्ते कालावधीत पूर्ण करण्याचे जाहीर करावे आदी मागण्या सरकारकडे केल्याचे जनजागृती करत पंढरपूरच्या पांडुरंगाला साकडे घालत राज्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळू दे म्हणत प्रार्थना केली व सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी चलो आझाद मैदानचा नारा दिला. यावेळी महाराष्ट्र शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे, राज्य समन्वयक Dadasaheb Jangle Patil, Suresh Walke, Sachin Shelke, Anil Nagne, advocate B D Bhosale, advocate Sanjay Bhosale, advocate H P Yadav, Dnyanoba Mali, Dattatray Mali, Tukaram Shinde, Ananda Londhe, Malhari Phalke चळवळीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जर आपण Jay Shriram Bharat News पंधरा बारा या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.